उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी मौदा यांचा जाहीरनामा. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील तुमान येथील रहिवासी श्री विजय रमेश शेंद्रे त्यांचे वडील श्री रमेश झाडू शेंद्रे यांचा मृत्यू नोंदीबाबत ग्रामपंचायत कार्यालय तुमान, तहसील मौदा, जिल्हा नागपूर दप्तरी घेण्याकरिता निर्देशित करण्याकामी अर्ज दाखल केलाय. त्यांच्या वडिलांचा मृत्यू दिनांक 21 एप्रिल 2021 रोजी त्यांच्या राहते घरी तुमान, तहसील मौदा, जिल्हा नागपूर येथे झाला असा त्यांचा मुलगा विजय यांचा दावा आहे. मुलाला मृत्यू प्रमाणपत्र शासकीय तसेच खाजगी कामाकरिता आवश्यक असल्याने त्याची नोंद घेण्याकामी आदेश होणे आवश्यक आहे, असे त्यांचा मुलगा विजय याने अर्जात नमूद केले आहे. त्यामुळे मृत व्यक्तीची मृत्यूबाबत नोंद घेणे कामीचा आदेश देण्याकरिता व गृह चौकशी कार्यवाहीसाठी प्रस्तावित आहे. याबाबत कुणास काही सांगायचे असल्यास किंवा काही आक्षेप असल्यास त्यांनी ते योग्य पुरावे किंवा साक्षीदार यांच्यासह उपविभागीय दंडाधिकारी मौदा यांच्या न्यायालयात स्वतः किंवा वकिलामार्फत, अन्यथा अन्य मार्गाने या जाहीरनाम्याच्या आधारावर कागदे सादर करावीत, असे आवाहन उपविभागीय दंडाधिकारी मौदा यांनी केले आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी राहुल पानतावणे.